नमस्कार, BakharLiveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यसेवा आयोगाच्या पेपर जे आहेत ते पुढे ढकलण्यात आलेले आहेत, मात्र याची तारीख जी आहे ती अद्यापही विद्यार्थ्यांना कळवण्यात आली नाही आहे. त्यामुळे आता MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एक आक्रमकता जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत काही MPSC विद्यार्थी आहेत, ते आक्रमक झालेले आहेत. काय सांगाल दादा, राज्य आयोगाने अजून तारीख डिक्लेअर केली नाही आहे, काय भावना आहेत?
गेली 20 दिवस झालं तारीख पुढे ढकलून, परंतु अजूनपर्यंत आयोगानं तारीख डिक्लेअर केलेली नाही. नेमकं कारण काय हे देखील विद्यार्थ्यांना कळत नाही. विद्यार्थ्यांपुढं संभ्रम अवस्था आहे, कारण की ऑलरेडी परीक्षा 4 वेळेस पुढे गेलेली आहे आणि आता परीक्षा होणार की इलेक्शनच्या आधी होणार, डिसेंबरमध्ये होणार, नोव्हेंबरमध्ये होणार, अशी विद्यार्थ्यांसमोर मोठी संभ्रम अवस्था आहे. त्यामुळं सरकारनं किंवा आयोगानं लवकरात लवकर तारीख घोषित करणंही गरजेचं आहे. आणि तसेच विद्यार्थ्यांची कंबाईनच्या जागेच्या ॲडची पण मागणी गेल्या 5-6 महिन्यापासून प्रलंबित आहे. त्या संदर्भात देखील आम्हाला वेळोवेळी आश्वासन दिलेलं आहे, परंतु आम्हाला अशी माहिती मिळाली की आयोगाकडे शासनाने अजून हे मागणीपत्रकच पाठवलेलं नाही आहे. तर आमची शासनाला देखील विनंती आहे की लवकरात लवकर रिक्त जागांचं मागणीपत्र आयोगाला पाठवावं व कंबाईनची जाहिरात काढण्यात यावी.
या सगळ्या परिस्थितीमध्ये आता तुम्हाला वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. पुण्यासारख्या शहरामध्ये ज्यावेळेस तुम्ही अभ्यासासाठी येता त्यावेळेस तुम्हाला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागते आणि ज्यावेळेस राज्य आयोगाकडनं अशा पद्धतीची जर तुमच्याकडनं दुर्लक्ष होत असेल तर काय एक वाटतं त्यावेळेस?
आता पुण्यामध्ये एका विद्यार्थ्याला राहायचं म्हणलं तर महिन्याकाठी 10 ते 15 हजार रुपये खर्च आहे. जर तुम्ही अशीच परीक्षा नेहमी लांबत असेल किंवा वेळेवर जाहिरात येत नसतील तर तो सगळा बोजा त्या विद्यार्थ्यावर, त्याच्या कुटुंबावर येतो. आता ही जी स्पर्धा परीक्षाची करणारी मुलं आहेत ती सगळी ग्रामीण भागातील शेतकरी शेतमजुरांची मुलं आहेत, जी कुठेतरी एक अधिकारी होण्याच्या आशेनं पुणे असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, नागपूर अशा मोठ्या शहरामध्ये जाऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात. त्यामुळे आयोगानं लवकरात लवकर आणि जाहिराती काढणं गरजेचं आहे, नोकर भरती करणं गरजेचं आहे. नाहीतर मग हा सगळा बोजा हा विद्यार्थ्यांचा खर्च वाढतो आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना हा त्रास होतो.
तुम्हाला देखील मोठा फटका जो आहे तो याच्यामधून बसतोय, कारण की अजून आयोगाने तारीख डिक्लेअर केली नाही आहे. मग तुमच्यासमोर आता काय नेमकी स्थिती उभी राहिली?
मुलांचा खूप दिवस झाला अभ्यास करून आणि 2024मध्ये अशी कुठलीच एक्झाम नाही MPSCची, राज्यसेवा पण नाही आणि कंबाईनची पण ॲड आलेली नाही. तर 4 वेळेस एक्झाम ऑलरेडी पुढे ढकललेली आहे राज्यसेवेची. तर आयोगाने लवकरात लवकर राज्यसेवेची ॲड म्हणजे जाहिरातीची डेट, एक्झामची डेट टाकावी आणि कंबाईनची जी जाहिरात आहे ती लवकरात लवकर प्रसिद्ध करावी, एवढंच.
काय सांगाल, म्हणजे कारण की खरंच खूप विलंब झालेला आहे या सगळ्या गोष्टीला, विद्यार्थ्यांचे वय वाढते आहेत, काही मग पुढच्या वर्षी जर पाहिलं तर सिलेबस देखील बदलणार आहेत, तर कशी स्थिती आहे आज?
आयोगानं सर्वप्रथम कंबाईनची जाहिरात MPSC शेड्यूलनुसार कंबाईनची जाहिरात येणं फेब्रुवारीमध्ये अपेक्षित होतं आणि जूनमध्ये परीक्षा अपेक्षित होती. पण आता जूनमध्ये परीक्षाऐवजी अजून आता सप्टेंबर ऑक्टोबर आला, सरत आला, तरी पण आयोगानं अजून कुठेही कंबाईनच्या ॲडबद्दल कुठे काहीही दिसत नाही. सध्या MPSCमध्ये MPSC करणारे मुलं असे 1-2-2 वर्ष, 30 एप्रिल 2023ला परीक्षा झालेली आहे कंबाईनची आणि आजपर्यंत जवळपास 1.5-1.75 वर्ष होत आली.
तरी कुठं ॲडचा पत्ता नाही. त्यामुळं अभ्यास काय करायचा, कुठला करायचा ह्याच्याबद्दल लय संदिग्धता आणि विद्यार्थी एका मानसिक तणावाखाली जगत आहेत सध्याला. इथं पुण्यात राहायचं म्हणलं तर 10-15 हजार रुपये खर्च येतो आहे प्रत्येक विद्यार्थ्याला. आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी इथं ही काय कुठला IAS IPS ऑफिसरचं विद्यार्थी हे मुलं नाहीत इथं शिकायला. हां, त्यामुळं आयोगानं ह्या गोष्टीचा विचार करावा आणि लवकरात लवकर कंबाईन गट ब आणि क चे ॲड जाहीर करावी. कुठली मागणीपत्र राहिली ती काय राहिले तर त्याचा पाठपुरावा त्यांनी करून घ्यावा. सरकारनं त्यात लवकरात लवकर आता निवडणुका आल्या विधानसभेच्या, त्या निवडणुका होईपर्यंत पुढे गेलं म्हणजे परत असंच बारगळलं सगळं. त्यामुळं आणि राज्यसेवेची ही पुढे गेलेली परीक्षा UPSC ज्या दिवशी UPSC काय करतं, ज्या दिवशी पेपर पुढे जातं त्या दिवशी लगेच पुढं कधी होणार आहे परीक्षा ती सांगतं. आयोग सगळं MPSCचं डिस्क्रिप्टिव्ह ती सगळं फॉलो करते, फक्त तारखाच फॉलो करत नाही. की ह्याच्या बाबतीत आयोगानं कुठेतरी विचार केला पाहिजे, मला असं वाटतं.
काय वाटतं, पुन्हा एकदा आंदोलन करण्याची गरज आहे?
पुन्हा एकदा आंदोलन करण्याची गरज असं मला वाटत नाही, परंतु आयोगानं लवकरात लवकर राज्यसेवेची तारीख पूर्व परीक्षेची डिक्लेअर करावी आणि कंबाईनची जी जाहिरात आहे काय ही अपेक्षित होती ती तिला होऊन गेले 7 महिने जी जाहिरात येणार होती ती, आणि आता 7 महिन्यावर पोरांना आर्थिक भुर्दंड लई आहे, कारण पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षण घेणं म्हणजे आर्थिक झळ जास्त आहे आणि अशा परिस्थितीत पोरं अभ्यास करतायत आणि सगळा संभ्रम आहे की केव्हा तारीख येईन केव्हा त्याचा अजून निश्चिती नाही आणि किती दिवस अभ्यास करणार किंवा किती दिवस पोरं असं म्हणजे थांबणार. ऑलरेडी हे जर आता 1-2 महिने जर गेले तर सगळं फार 1 वर्ष जातं आहे. आजच प्रेस कॉन्फरन्सनं का प्रेस नोट्स काढले निवडणूक आयोगानं की आम्ही वेळेत निवडणुका घेणार आहेत, त्यामुळं निवडणुका कधी पण लागू शकतात. त्या अनुषंगानं अजून ॲडच नाही कंबाईनची. ही कंबाईनची ॲड लवकरात लवकर काढावी जेणेकरून पोरांना आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. अशा पद्धतीनं सरकारनं नियोजन करून लवकरात लवकर ॲड काढण्यासाठी होता होईल तेवढा प्रयत्न करून निवडणूक आयोगाला मागणीपत्र लवकरात लवकर देणे आणि आयोगानं तारीख लवकरात लवकर डिक्लेअर करावी अशी विद्यार्थ्याची मागणी आहे आणि ही तीव्र अशी भावना आहे की पोरांची. हां.
नक्कीच आपण एकूणच जर पाहिलं तर विद्यार्थ्यांमध्ये एक खरं तर संभ्रम स्थिती जी आहे ती पाहायला मिळते. नेमका आम्ही अभ्यास कोणता करायचा, परीक्षेचा अजून तारीख जी आहे, वेळापत्रक जे आहे ते अजूनही डिक्लेअर झाले नाही आहे. त्यामुळे विद्यार्थी जे आहेत ते एका तणावाखाली आपल्याला असल्याचं पाहायला मिळतात आणि त्या एक पुण्यामध्ये राहत असताना त्यांना एक आर्थिक भुर्दंड जो आहे तो देखील बसताना बसतो, कारण की पुण्यासारख्या शहरामध्ये राहणं आणि म्हणजे अभ्यासासाठी बाहेरगावाहून विद्यार्थी पुण्यामध्ये येत असतात. त्यामुळे पुण्यासारख्या शहरात त्या राहणं, इथे अभ्यास करणं हे सगळं जे आहे ते एक विद्यार्थ्यांना परवडत नाही. तरी देखील विद्यार्थी इथे दिवस रात्र काम करून शिकत असतात. त्यामुळे आता या विद्यार्थ्यांसमोर एक मोठा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता राज्य आयोग काय नेमकं याच्यावरती निर्णय घेते हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.